गोल्डन कट्ट्यावर अधुनी मधुनी असे महानुभाव येती, ऋषितुल्य असे व्यक्तिमत्व आपला ठसा उमटवती. त्यापैकी आहेत एक श्री सतीश चितळे सर. रातराणीच्या सुगंधात जणू पडली मोगऱ्याची भर. कट्ट्यावरती आज घुमू दे एकच हा जल्लोष. हॅपी बर्थडे चितळे सर, असू दे हा आपला जयघोष. सरली जरी अठ्ठ्याहत्तर वर्षे मंद झाल्या नाहीत हालचाली, समाजकार्याची तीच धुंदी सदै असैव त्यांच्या भाळी. एक पाठी विद्वान सुविचारी असे असामान्य व्यक्तिमत्व, जीवन संघर्ष समाजसेवेत हेच दिसले त्यांचे तत्व. सुबोधवाणीत अवघड विषय शिकवण्याची त्यांची हातोटी, आणि नोकरी प्रेसमध्ये असून सुद्धा पण तीव्र ज्ञान लालसा होती पोटी. शिकविले गणित विज्ञान इंग्रजी विषय असे अहिरमहिर, अचंबित करणारी ही कला ज्ञानदिवा लावत घरोघर. विश्व हिंदू परिषदेने दिले दुर्गम असे ठिकाण, आणि आदिवासी पाड्यात जाऊन वंचितांना दिले ज्ञान. नाशिक रोडला घेतले निशुल्क वर्ग योग साधनेचे धडे, आणि वृद्धापकाळी अनेकांचे मानसिक शारीरिक बळतयांचे वाडे. सहा ऋतूतील सहा सोहळे वसंत ऋतूत फुलले मळे, आणि पुलच्या चितळे मास्तरांची अनुभूती कट्ट्यास आज मिळे. लाभो तुम्हास सुआरोग्य असे सांदीपानी क्वचित दिसती, शतायुषी ऐश्वर्य लाभो असे कट्ट्याचे जन आज म्हणती, असे कट्ट्याचे जन आज म्हणती. धन्यवाद.